मी Ratnagiri चा असून मला स्वतःला माहीत नव्हतं की कातळशिल्प एवढा मोठा ऐतिहासिक ठेवा आपल्या Ratnagiri शहरात आहे. रादर कधी त्याचा संबंधही आला नव्हता, बघितलंही नव्हतं. माझ्या क्षेत्राशी रिलेटेड माझा R&D चालू होता आणि त्यात भाईंशी ओळख झाल्यामुळे बऱ्याच गोष्टी, म्हणजे नुसती कातळशिल्प नव्हे तर गडकोट किल्ले किंवा पक्षी प्राणी ह्या सगळ्या संदर्भातलं वेगवेगळ्या प्रकारचं नॉलेज मिळत गेलं. आता एवढे वर्ष भाईंसोबत वावरल्यानंतर नॅचरल लाईन कुठली आणि ह्युमन मॅनमेड कुठली हे आता थोडंफार कळायला लागलंय. आणि जेव्हा मी पहिली साईट व्हिजिट केली भाईंसोबत त्यावेळेस बघितल्यानंतर अक्षरशः अंगावर काटा आणणारा म्हणजे तो विषय होता की एकतर हे काहीतरी वेगळं आणि फार अचाट अफाट आहे, तर ह्या गोष्टीचा माझ्या व्यवसायासाठी वापर कसा करून घेता येईल आणि नंतर ही गोष्ट आपल्याला पुढे नेण्यासाठी आपलं योगदान काय देता येईल. तसंच टुरिझम व्यवसायासाठी आता जे काही पर्यटक येतात त्यांना गाडी अवेलेबल करून देणं किंवा कातळशिल्प दाखवणं आणि त्याच्याबद्दल बेसिक नॉलेज असल्यामुळे मी ॲज अ गाईड म्हणून सुद्धा काम करतो. जनरली लोकं आली की काही म्हणजे फक्त पावस, गणपतीपुळे आणि काही समुद्रकिनारे या व्यतिरिक्त Ratnagiri माहीतच नसते. म्हणजे Ratnagiri चं पर्यटन इथेच संपतं मूलतः. सो असं काहीतरी Ratnagiri तल्या युनिक गोष्टी दाखवायचं असा एक मोटिव्ह होता. माझे प्रयत्न सुरू झाले आणि त्यांच्याशी जोडला गेलो. देवी असोळ हे एक फार मोठं क्लस्टर आहे. म्हणजे कातळशिल्पांच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर एकाच सड्यावर जवळपास 350 पेक्षा जास्त चित्र आत्तापर्यंत मिळाली आहेत आणि नवीन नवीन अजून म्हणजे प्रकाशात येतातच आहेत. कॅमेराची बॅग का समथिंग काहीतरी गाडीत विसरलो होतो आणि थोडासा आळस करायचा म्हणून सड्यावरती गाडी चढवता येते का असं बघण्यासाठी म्हणून मी एका वेगळ्या मार्गाने म्हटलं खाली उतरूया आपण सड्यावरनं. सो तिथून खाली येत असताना काहीतरी आहे असं वाटलं, तर मग आलो. गाडी नेता येणार नाही याची खात्री झाली. मी बॅग घेऊन आपला वर जात असताना जी काही गोष्ट बघितली होती तिथे गेलो आणि तिकडून जोरात, ओ भाई इकडे काहीतरी आहे. भाई म्हणतात ते राहू दे आधी इकडे, हे काय ते साफ करूया. तरी पुढच्या 5व्या मिनिटाला तेही न राहून तिथे पोहोचले आणि नंतर जेव्हा आम्ही बघितलं तर ते छोटी थोडी थोडकी नव्हे तर 32 फुटाची मोठी अँथ्रोपोमॉर्फ कॅटेगरीमधली फिगर सापडली आम्हाला. इथे मला कायमस्वरूपी एक इन्कम सोर्स आणि एक रिस्पॉन्सिबिलिटी जी मिळाली त्याच्यामुळे माझं सर्व्हायवल देखील सुरळीत झालं. जे काही म्हणजे आत्ता माझी मेजर म्हणजे इन्कमची गरज होती ती सगळी इथे फुलफिल झाली आणि याच्यामुळे आज मी परत Ratnagiri त थांबलो आहे. कदाचित जर का माझा व्यवसाय पूर्ण हे झाला होता कोविडमध्ये, त्याच्यानंतर जर ही संधी मला मिळाली नसती तर आज चित्र कदाचित वेगळं असतं. कदाचित मी पुण्यात गेलो असतो पुन्हा किंवा कदाचित राजापूरला निघून गेलो असतो गावी. पण म्हणजे ही एक गोष्ट आहे की कातळशिल्पांच्या माध्यमातून मला ही संधी मिळाली आणि आज जे काही मी आहे किंवा पुढे डेव्हलप करायचा विचार करतोय तो फक्त आणि फक्त ह्या एका माध्यमामुळे मला संधी मिळाली आणि त्याच्यामुळे मी करतोय.